Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महादेव कोगनुरे पोहचले शेतकर्यांच्या बांधावर/पीक नुकसानी बरोबर पडझड घराची केली पाहणी. दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसापूर्वी अवकाळी पावसाच्या तडाख्यात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासाठी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तालुक्यातील अनेक गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले की, प्रशासनाच्या दरबारी शेतकऱ्यांची व्यथा मांडून बाधित पिकाचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत शेतकऱ्यांना धीर दिला. मागच्या आठवड्यात दक्षिण सोलापूर तालुक्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या तडाख्यात शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उन्हाळी गहू, भुईमूग, कांदा, भाजीपाला, मका पिकासह फळपिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यासाठीच महादेव कोगनुरे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांना तसेच हद्दवाढ भागातील घरांना भेट देत नुकसानीची पाहणी केली. यावेळी MK फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. महादेव कोगनुरे यांनी केलेल्या पाहणीत आंब्याची झाडे, लिंबूच्या बागा, उन्हाळी भुईमूग, कांदा तसेच हद्दवाढ भागातील घरावरील उडालेले पत्रे, घराची झालेली पडझड आदी विविध पिकाचे व अनेक घराचे नुकसान झाल्याचे दिसून आले. त्यासाठी त्वरित पीक नुकसानीचे व पडझड घराचे काटेकोर पंचनामे करण्याची मागणीही यावेळी महादेव कोगनुरे यांनी प्रशासनाकडे केली. तसेच महादेव कोगनुरे यांनी बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधत शेतकऱ्यांना धीर दिला.